फायनली मी आलेलो आहे 11 तासांचा प्रवास करून 11 वर्षांनी तुळजापूरच्या तुळजा भवानीच्या दर्शनाला. नमस्कार मित्रांनो, रात्रीचे वाजलेले आहेत 12 आणि आत्ता मी व्लॉगची सुरुवात करत आहे. याचं कारण की मी आत्ता निघालेलो आहे तुळजापूरला तुळजा भवानीच्या दर्शनाला. एवढ्या रात्री निघण्याचं कारण असं की 8 तासाचा प्रवास आहे, त्यामुळे एवढ्या रात्री निघलेलो आहोत. पण या प्रवासात माझ्यासोबत प्रणाली आणि श्रेय नाही आहे, मग आमच्या कुटुंबातले आहेत मंडळी, त्यांच्यासोबत जाणार आहोत. तर मग चला आपण प्रवास सुरू करूया. बॅगा भरलेल्या आहेत माझ्या 3. सगळेजण वाट बघत आहेत बसची, पण अजून बस आलेली नाही. तशी अजून बरेच जण यायचे आहेत. आता बघूया कधी येते बस. बराच वेळ झाला, इथे सगळे उभे आहेत आणि अजून गाडीचा पत्ता नाही. बॅगा बघा किती आहेत. चला बस आलेली आहे.
आगे आगे आगे.
चला आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत आणि आता प्रवास सुरू होईल. सगळे बसलेले आहेत. आम्हाला मागची सीट भेटलेली आहे, एकदम लास्ट बॅक बेंचर्स. चला आता प्रवास सुरू झालेला आहे आणि आता भेटू सकाळी. शुभ सकाळ मित्रांनो. आम्ही अजून पोहोचलेलो नाही आहोत, मध्येच थांबलेलो आहोत. अजून 92 किलोमीटरची रनिंग बाकी आहे. हायवेला एक बंद पडलेलं हॉटेल आहे, इथेच थांबलेलो आहोत नाश्ता बनवण्यासाठी. चहा नाश्ता झालेला आहे, आता आम्ही निघतो पुढच्या प्रवासाला. फायनली तुळजापूरला पोहोचलेलो आहे. खूपच उशीर झाला आहे, दुपारचे 1:30 वाजलेले आहेत. मध्ये आम्ही बराच वेळा थांबलो, त्यामुळं आम्हाला यायला उशीर झाला.
A few moments later.
Bhavani मातेच्या दर्शनाला आलेलो आहे मी. तुळजा भवानी मातेचं मंदिर हे महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी एक पूर्ण शक्तिपीठ मानले जाते. तुळजा भवानी माता ही महाराष्ट्राची kulaswamini म्हणून ओळखली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांची ही कुलदैवत असल्यामुळे ते इथे नेहमी येत असत.
समोर दिसत आहे राजे शहाजी प्रवेशद्वार. दुसऱ्या प्रवेशद्वाराचे नाव आहे राजमाता जिजाऊ प्रवेशद्वार. हा किल्ले सदृश्य मंदिर 12व्या शतकात बांधला गेला होता. aai tulja bhavani ही शिवाजी महाराजांची कुलदैवत असल्यामुळे या किल्ले सदृश्य मंदिराचा इतिहास मराठा साम्राज्याशी जोडलेला आहे. हा प्राचीन मंदिर महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळ मानला जातो. गडाच्या दगडी पायऱ्या खाली उतरून गेल्यावर उजव्या बाजूला दिसत आहे ते आहे राजमाता जिजाऊ प्रवेशद्वार आणि डाव्या हाताला दिसत आहे गणपतीचे मंदिर. हे आहे उजव्या सोंडेचे सिद्धिविनायक मंदिर. गडाच्या यज्ञमंडपात प्रवेश केल्यावर भवानी मातेच्या मंदिराच्या मागे आहेत आदिशक्ती स्वरूप मातेचे मंदिर, लक्ष्मी नरसिंह मंदिर आणि मल्हारी मार्तंड मंदिर आणि त्याच बाजूला आहे श्री छत्रपती शिवाजी राजद्वार. भवानी मातेच्या दर्शनाचे 3 पर्याय उपलब्ध आहेत: मुखदर्शन, धर्मदर्शन आणि पेड दर्शन. मुखदर्शनाला अर्धा ते 1 तास लागतो आणि देवीपासून काही अंतरावर दर्शन मिळतो. धर्मदर्शनाला 2 ते 3 तास लागतात, पण देवीचे खूप जवळून दर्शन मिळते. सर्वात जास्त गर्दी ही धर्मदर्शनाला असते, हे आता तुम्ही बघू शकता. धर्मदर्शनामध्ये देवीचे दर्शन हे खूप जवळून होते. पेड दर्शन हे तुम्ही काही शुल्क देऊन अर्ध्या तासामध्ये देवीचे दर्शन घेऊ शकता. फायनली भवानी मातेचं दर्शन झालेलं आहे. राजमाता जिजाऊ प्रवेशद्वाराचा वापर मंदिरातून बाहेर जाण्यासाठी करतात. खूप गर्दी होती, लाईनमध्ये 1.5 तास केला, पण दर्शन व्यवस्थित झालं. मंदिरामधून आम्ही निघालेलो आहोत आता
पेड दर्शन आहे.
आणि हा आहे मार्केट. भवानी मातेचे दर्शन झाल्यावर कालभैरवाचे दर्शन घेणे अत्यावश्यक आहे. त्याशिवाय भवानी मातेचे दर्शन पूर्ण होत नाही.
आता आम्ही कालभैरव मंदिरामध्ये आलेलो आहे. अरे
बरेचसे लोक हीच चूक करतात, कालभैरवाचे दर्शन घेत नाहीत.
कालभैरव मंदिर.
काळभैरव मंदिर हे अत्यंत दुर्लक्षित आहे, त्यामुळे इथे गर्दी नसते. काळभैरव हे तुळजाभवानीचे रक्षक आहेत, म्हणून आई तुळजाभवानीच्या दर्शनानंतर यांचे दर्शन घेणे अत्यावश्यक आहे. या मंदिरात काळभैरव, बाळभैरव आणि पट्टभैरव असे 3 भैरव आहेत. मागच्या बाजूस काळोबा कुंड आणि तसेच एक वाडा सुद्धा आहे.
हा वाडा दिसतोय.
दुपारचं जेवण आम्ही 5 वाजता घेतोय, कारण आम्हाला वेळच मिळाला नाही.
आता निघालेलो आहोत आम्ही अक्कलकोटला. तुम्ही बघू शकता रस्त्यामध्ये वरात आलेली आहे, त्यामुळे आमची बस थांबलेली आहे. आमचीच नाही तर बऱ्याच गाड्या थांबलेल्या आहेत. आता ते वरात पुढे जाईसपर्यंत आम्हाला थांबायला लागेल. तर वरात पुढे गेलेली आहे आणि आता आमचा रस्ता मोकळा झालेला आहे. आता आम्ही पोहोचले आहोत अक्कलकोटला. स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला मी पहिल्यांदाच आलेलो आहे. याआधी मी कधी आलेलो नव्हतो. जय शिवराय.
रात्रीचे 8:45 वाजलेले आहेत आणि आम्ही आलेलो आहोत आता अक्कलकोटला. स्वामी समर्थांच्या मठामध्ये आलेलो आहोत. उशीर झालेला आहे आम्हाला, तरी पण आता मंदिरात जाऊन परत आम्हाला पंढरपूरला जायचं आहे. तर चला निघूया. इकडे शिवाजी महाराजांची मूर्त आहे. छान. इकडे स्वामी समर्थांची मूर्ती आहे.
एक नंबर.
चला आता निघू स्वामी समर्थांच्या मठामध्ये दर्शनासाठी. श्री स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे तिसरे अवतार आहेत. ज्या वृक्षाखाली स्वामी ध्यानस्थ बसायचे तोच हा वटवृक्ष. आणि समोर बघू शकता 40,000 रुद्राक्षांनी बनवलेली स्वामींची प्रतिमा.
चला, तसं आम्ही आता इथून निघतोय. दर्शन झालेलं आहे, आता आम्ही इथून निघतो.
आता इथून आम्ही पुढे निघतोय पंढरपूरला. व्हिडिओ इथपर्यंत बघितले असाल तर धन्यवाद आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा.
महाप्रसादासाठी लाईन आलेली आहे.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये पंढरपूरला. श्री स्वामी समर्थ.